नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्यीकरण पद्धत बंद करा, तलाठी भरतीच्या विद्यार्थ्यांचा संताप, खंडपीठात आव्हान. छत्रपती संभाजीनगर तलाठी भरती परीक्षा सुरू होण्यापूर्वीच प्रश्नपत्रिकेमधील गोंधळामुळे चर्चेत होती. भरतीच्या निकालानंतर सामान्यीकरणाच्या नॉर्मलायझेशन नावाखाली अनेकांना अधिक गुण दिल्याने संतापाची लाट पसरली आहे. सामान्यीकरण ही प्रक्रियाच चुकीची असल्यामुळे औरंगाबाद खंडपीठात यापूर्वीच परिचारिका भरतीच्या विद्यार्थ्यांनी आव्हान दिलेले आहे. अशी आहे स्थिती. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांपैकी हिंगोली येथे परीक्षेचे केंद्र नव्हते, तर नांदेडला परीक्षाच झाली नाही. छत्रपती संभाजीनगरच्या 154 जागांसाठी 16,000 उमेदवारांनी परीक्षा दिली. जालना येथील 122 जागांसाठी 17,886 उमेदवारांनी, परभणी येथे 95 जागांसाठी 21,433 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. बीड येथे 190 जागांसाठी 48,000 उमेदवारांनी, तर लातूर येथील 59 जागांसाठी 8,037 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. राज्यभरात ही परीक्षा 8 ऑक्टोबर रोजी झाली होती. छाननीनंतर 4,466 जागांसाठी 10,41,713 अर्ज आले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. 17 ते 22 ऑक्टोबर पहिला टप्पा, 26 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दुसरा टप्पा, 4 ते 14 सप्टेंबर अशी ही परीक्षा घेतली होती. सामान्यीकरण न्यायकारक. राज्यातील विविध संवर्गातील परीक्षा TCS या संस्थेमार्फत घेतली जात आहे. यापूर्वी ऑगस्ट 2023मध्ये वैद्यकीय शिक्षण व संशोधन DMER विभागाअंतर्गत परिचारिका पदासाठी घेतलेल्या परीक्षेची मूळ गुणवत्तेनुसार यादी न जाहीर करता विद्यार्थ्यांना सामान्यीकरणाच्या नावाखाली 30 ते 35 अधिकचे गुण दिले. त्यामुळे कमी गुण असलेल्या विद्यार्थी हे अधिक गुण असलेल्या विद्यार्थ्याच्या पुढे निघून गेले. या विरोधात विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेवर सध्या सुनावणी सुरू आहे. मुळात गुणवत्तेनुसार यादी जाहीर करण्याऐवजी सामान्यीकरण करणे हे विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहे. कटऑफ ठरवू शकते, मात्र सामान्यीकरण करू शकत नाही. ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे, याचिकाकर्त्यांचे वकील.